कालचा ब्लॉग जो आहे तो आपण कंटिन्यू करणार आहोत. तर काल छान प्रकारे तुम्ही प्रतिसाद दिला आणि चला आता सुरुवात करते.
वाल्मिक ऋषी.
तर हे आहेत ते वाल्मिक ऋषी आणि त्यांची समाधी आहे तिथे. तर वाल्मिक ऋषींनी लव आणि कुश यांनासुद्धा अध्ययन केलेलं आहे.
तिथे हनुमान स्वरे
आणि माता सीता जेव्हा तिथे राहिल्या तर त्यांना मुलीप्रमाणे त्यांनी त्यांचा सांभाळ केलेला आहे, असं रामायणामध्ये आपण अनेकदा ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. तर अशी ही अतिशय पवित्र जागा आहे, खूप छान वाटतं, एकदा तरी जावं तिथे. आता मी पहिल्यांदा गेले, मला तर आता पुन्हा जाण्याची इच्छा आहे आणि आम्ही नक्की जाणार आहोत. तर असो खूप छान आणि मस्तच वाटतं. तर हे रस्त्याला जाताना हे सगळे स्पॉट लागतात. आणि आणि हा जो पाळणा आहे तो लवकुशचा आहे आणि तिथे बघा दगड ठेवले आणि त्यावर चरण दिसत आहेत, तर ते कोरलेले आहेत आणि पूर्वीच्या काळातलाच दिसतोय तो. तर असो एक श्रद्धा असते. आणि हा उखळसुद्धा आहे तिथेच बाजूला, तर बहुतेक तिथे वास्तव्य असेल असं म्हणतात. तर फायनली आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत, जिथे आजोबा पर्वताचा जो हा मेन स्पॉट आहे तिथे. आणि हे तिथे वरती चढून असं फोटो काढलेत ना, तिथे एक कुंड आहेत आणि ह्या बाजूला जिथे आम्ही पाळणा आहे तिथे गेलेलो तिथले कुंड आहेत. आणि तिथनं मग त्या कुंडाला क्रॉस करून असं इकडे यायचं कडे कडेने असं. आणि वेदू खूप घाबरत होता ना, म्हणून त्याला सगळे हसत होते. आणि हे बघा वरती म्हणजे जे आपण असं मनाने ठरवून जातो की आपल्याला इथे जायचं आणि तिथे पोहोचल्यानंतरचा आनंद जो असतो ना तो खूप वेगळा असतो. इथे सगळेजण शांततेत, ती शांत हवा, समोरचा नयनरम्य असा निसर्ग, सौंदर्य, दृश्य हे सगळं आत्म आत्मसात करत होते. आणि मी तर हे पण म्हटलं की कितीही आपण मोबाईलमध्ये किंवा कॅमेऱ्यामध्ये आपले चांगले जे एवढं कॅप्चर करू ना, त्यापेक्षा आपण जे डोळ्यांनी स्वतःच्या पाहतो ना ते म्हणजे विलक्षणीय आहे असं की खरोखर कल्पनाच करू शकत नाही या सगळ्याची.
तेव्हा पा
आणि इतका सुंदर व्ह्यू होता ना, समोरचा कळसुबाईचा डोंगर दिसत होता, म्हणजे असं पुसट पुसट दिसत होतं, पण रतनगड वाटतं.
खाली आपली सगळी आतुरतेने वाट बघत असतील. हा, डोळखांब तो असेल.
आणि अजून बरंच काही काही ज्यांना माहिती आहे ते तिथे बोलत होते, हे हे दिसतंय, सांदनधरी झाली, भंडारदरा डोंगर झाला, हे सगळं पुढे समोर दिसत होतं.
आजोबा पर्वतावर फायनली पोहोचलेलो आहोत. अशा प्रकारे आमचा पंधरा मिनिटाचा रस्ता चढून झालेला आहे आणि आता उतरताना अर्धा तास लागणार आहे.
पण खरंच खूप छान. ही आमची बच्चे पार्टी.
तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला.
आणि इथे ना काय झालं, आम्ही चढत होतो ना, आता हे नेहमी ट्रॅकिंगला जातात तर हे नेहमी सांगतात इथेच आता पंधरा मिनटात अर्ध्या तासात येईल, अर्ध्या तासात येईल, पंधरा मिनटात येईल असं चालू होतं. म्हणून त्यांना आम्ही हसत होतो की आता चढताना पंधरा मिनटात येणार होतो आणि जाताना मला अर्धा तास लागणार आहे म्हणून. तर असो काय झालं, खाली लवकरच उतरलो आम्ही उजेडातच. तर मध्येच ट्रॅक्टर फसला होता, तुम्ही मागे पाहिलाच. तर मग डासांपासून व जंगली प्राण्यांपासून संरक्षण होतो म्हणून आग पेटवून ठेवली आणि डास पण पळाले. त्यानंतर मग एक त्या डोहळे सरांच्याच घरी गेलो. मग सगळ्यांनी आम्ही पटकन फ्रेश झालो. त्यानंतर एकीकडे भाजी चिरून दिली, कोणी भाजी घातली गॅसवर, चुलीवर असा स्वयंपाक बनवला. छान असा स्वयंपाक झाला. तिथेच मग जेवण केलं आणि चतुर्थी पण होती तर उपवास तिथेच सोडला. तर अशी होती आमची ट्रिप. मस्त धमाल मज्जा झाली.
थांब, हे फिरवते थांब.
त्यानंतर थकवासुद्धा आला, पाय तर खूप दुखत आहेत, पण असो तो आनंद एक वेगळा असतो.
तर अशी आमच्या आजा पर्वताची आणि किंवा आजोबा पर्वताची ट्रिप हा सफल संपूर्ण झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.